कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील कंत्राटी सफाई कामगारांवर बेरोजगारीची वेळ आली होती कारण महानगरपालिकेने कचरा उचलण्याचा ठेका सुमित एल्कोप्लास्ट कंपनीला दिला आहे या कंपनीने कामगारांना कामावर सामावून घ्यावे यासाठी आज कंत्राटी सफाई कामगारांनी खंबाळपाडा कचरा डेपो येथे काम, काम बंद आंदोलन केले होते शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी प्रशासन आणि सुमित कंपनी यांच्या व्यवस्थापनाशी चर्चा करून सफाई कामगारांना पंधरा ऑगस्टपर्यंत कामावर सामावून घ्यावे अशी मागणी केली या मागणीला कंपनी व्यवस्थापनाने होकार दिला आहे त्यानंतर आज सफाई कामगारांनी काम, काम बंद आंदोलन मागे घेतले आहे इतकेच नाही तर त्यांच्या थकीत पगाराचा विषय मार्गी लावला जाईल असे आश्वासन यावेळी देण्यात आले पंधराशे कंत्राकदी कामगार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विविध कंपन्यांमध्ये काम करत होते सुमित कंपनी आल्यापासून याच्यातले जवळजवळ आठशे ते नऊशे मुलं ज्यांना कामावरन कमी करण्यात आलं होतं त्यांना कामावर घेण्यात आलं नव्हतं या कंत्राटदि कामगारांनी आज इथे काम बंद आंदोलन पुकारलं होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी मला संपर्क साधला मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब त्याचबरोबर बोरकर साहेब हर्षल गायकवाड यांना संपर्क साधला आणि आयुक्त असतील किंवा महापालिकेचे अधिकारी असतील यांचा एक पॉझिटिव्ह रिप्लाय की या सर्व कामगार जे आज बाहेर आहेत त्यांना आम्ही पंधरा ऑगस्टच्या आत या कॉन्ट्रॅक्ट कंपनीमध्ये जे एक वर्षाच्या अधिक काम करतात त्यांना सगळ्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कामावर घेण्याचं आश्वासन आज दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी महापालिकेचे आभार मानतो कारण ही कचऱ्यामध्ये काम करणारी गेल्या आठ आठ वर्षापासून कोविडमध्ये काम करणारे माझे कामगार आहेत यांना कुठेतरी नवीन कंपनी आली म्हणून रस्त्यावर काढणं योग्य नाही आणि माझं तर ठाम आरोप आहे की यांच्याकडनं काही दलालांनी पन्नास पन्नास हजार रुपये तुमच्याकडनं आम्हाला द्या तेव्हाच तुम्हाला कामावर लावू लावू असं देखील यांना सांगितलं होतं आणि मी आज तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू दे इच्छितो की कोणालाही एक रुपये कामावर लागण्यासाठी द्यायची गरज लागणार नाही असं आश्वासन महापालिकेने आणि सुमित कंपनीने देखील दिलेलं आहे एकही कामगाराला एक रुपये द्यायची गरज नाही मी काही ऑडिओ क्लिप तुम्हाला देणार आहे आज ऑडिओ मध्ये आपल्याला कळेल की या कामगारांना कसं वेटीस धरलं जात होतो आणि पन्नास पन्नास हजार रुपयाची डिमांड केली जात होती तर आज ते आयुक्तांनी सगळे हे खारिज केलेलं आहे कुठलीही एक रुपये कोणाला द्यायची गरज लागणार नाही आणि या सगळ्या कामगारांना पंधरा ऑगस्टच्या आत पूर्णपणे या कंपनीमध्ये कामाला घेतलं जाईल मागणारे दलाल आहे हे दलाल कंपनीचे काही लोक होते पण कंपनीने आता त्यांना बाजूला केलेलं असं आम्हाला सांगितलेलं आहे परंतु परत जर आमच्या कानावर आलं तर त्यांना शिवसेना स्टाईलने प्रसाद मिळेल जे लोकांना पैसे मागतील त्यांना दोन जुन्या कंपनीमध्ये जुन्या कॉन्ट्रॅक्टर कडे काही लोकांचा पगार थकलेला आहे त्याच्यासाठी बोरकर साहेबांची माझं बोलणं आहे त्यांचाही पगार लवकरच मिळेल अशी अपेक्षा आम्हाला आहे कल्याण डोंगरी महानगरपालिकेमध्ये आतापर्यंत जे वेगवेगळ्या खासगी वेग एजन्सी, एजन्सी मार्फत कामगार कार्यरत होते कंत्राटी पद्धतीनं सदर कामगारांची मुख्य मागणी अशा स्वरूपाची होती की नवीन कंपनी सुमीत या कंपनीमध्ये त्यांना सामावून घेतलं जावं सदर मागणीच्या अनुषंगाने आज कामगारांनी काम, काम बंद आंदोलन आज आजच्या व्याकार आंदोलनाच्या वेळी सुमी तेलकुप्लास्ट या कंपनीचे संबंधित अधिकारी देखील उपस्थित होते आणि सर्व कामगारांना कंपनीच्या वतीनं आश्वासित करण्यात आलेलं आहे की जे कर्मचारी एक वर्षापेक्षा अधिक कालावधी पासून कार्यरत असतील त्यांना कंपनी ऑनबोर्ड करणार आहे पंधरा ऑगस्ट पर्यंत करणार आहे पगार देखील तात्काळ करण्याच्या सूचना सर्व संबंधितांना देण्यात आलेल्या आहेत सदर अनुषंगाने महापालिकेच्या वतीने देखील आवाहन करण्यात येत आहे की अशा प्रकारे कोणत्याही प्रकारे पैशांची मागणी केल्या गेल्यास आपण तात्काळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करावा तसेच महापालिकेला अवगत करावं महापालिकेच्या वतीने देखील सदर प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात येईल त्यांच्याकडे